महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने मात्र संपूर्ण महाराष्ट्राला धक्का पोहोचला. मात्र त्यानंतर त्यांची जागा मात्र त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी घेतली आणि त्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ देखील घेतली. मात्र अजितदादासारखा जनता दरबार तसंच अजितदादासारखं प्रत्येक व्यक्तीचं काम करण्यामध्ये किंवा अजितदादांची शैली कशा पद्धतीची आहे त्याच पद्धतीने देखील सुनेत्राताई पवार हे काम करणार असं प्राथमिक माहिती समोर येत आहे. कारण की जनतेच्या कामासाठी जनता दरबार अजितदादा भरवायचे, त्याच पद्धतीनेच सुनेत्रा पवार देखील असा जनता दरबार भरवणार का हा प्रश्न मात्र आता बारामतीकरांना किंवा सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेला पडला आहे. मात्र अजितदादाप्रमाणेच ते देखील काम करतील अशी ग्वाही देखील दिली जात आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये मात्र अजितदादाची जाणीव किंवा उणीव नक्कीच प्रत्येकाला भासवेल हा देखील एक शाश्वत सत्य आहे. कारण की अजितदादा पवार हे लोकांच्या मनामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं घर केलं होतं. प्रत्येकाला आपुलकीपणा आणि प्रत्येकाला जीवाच्या भावनेने ते बोलत असायचे. त्याच पद्धतीने आता सुनेत्राताई पवारनं देखील जनता दरबार भरवावा आणि अजितदादासारखी कामे करावे असे प्रत्येक जनतेची आता मागणी आहे. त्यामुळे येणारा काळच ठरवेल की कशा पद्धतीने अजितदादांची जागा ताईने घेतली हे देखील सत्यच आहे.